काव्या आणि देशमुख कुटुंबाच्या जीवनात येणार वादळ. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ कोमात गेलाय. तिथे नंदिनी आणि जीवाचं बोलणं चालू असतंय तेव्हा जीवा खूप रडतोय. दादा अरे काहीतरी बोल ना, तू बोलतच नाहीये अरे. तेवढ्यात जीवा खूप रडत असतोय. नंदिनी त्याला सावरते. तेव्हा जीवा म्हणतो, अगं तुला सांगतो हा नाटक करतोय, अगं एक एक नंबरचा नाटकी आहे हा नुसता. हा मला माहिती, तुला माहितीये का आम्ही लहानपणी असताना एका नाटकात काम केलं होतं दोघांनी. पार्थ दादा हिरो झाला होता आणि मी त्याचा मित्र झालो होतो. त्यानंतर हिरो मरतो आणि हिरोचा मित्र रडायला लागतो. पण तेव्हा खोटं खोटं रडलो होतं ग मी. तेव्हा पार्थ दादाला फर्स्ट अवॉर्ड भेटला होता. तेव्हा आताही तेच करतोय तो. एक नंबरचा नाटकी आहे, मला सारखं त्रास द्यायला त्याला आवडतं. हे ऐकतर न जीवा नंदिनीला म्हणतो की तू त्याची मैत्रीण आहेस ना, तू काहीतरी बोल ना, तुझं काहीतरी ऐकेल तो, त्याच्याशी तू बोल. तेवढ्यात नंदिनी म्हणते, नंदिनी सुद्धा खूप टेन्शन मध्ये आलेली असते, ती सुद्धा रडत असते. तेव्हा जीवा म्हणतो की नंदिनी ऐक ना, आपण जर कोणाचं वाईट केलं तर आपल्या बरोबर ही वाईटच होतं का? म्हणजे माझ्यामुळे आनंद निवास गेलं म्हणून माझ्या दादावर ही वेळ आली आहे का? हे ऐकल्यानंतर ना नंदिनीला तर खूपच टेन्शन आलेलं असतंय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ शुद्धीवर आलाय आणि तो काव्या काव्याचं नाव घेतोय, काव्या काव्या म्हणून तो बोलत असतोय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या पार्थला बरं वाटावं म्हणून देवी आईच्या मंदिरात गेलीये आणि दिवा लावायचा प्रयत्न करतीये, पण आकाशात वीज कडकडतीये, वादळ असं वातावरण झालंय आणि दिवे विजतायत. तेवढ्यात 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 काव्या म्हणतीये की अगं देवी आई असं का करतीयस तू? पार्थ देशमुख वाचावेत म्हणून मी प्रार्थना करतीये तुझ्या पुढे आणि तू हे वादळ आणतीयस. तेवढ्यात काव्याच्या हातातून एक दिवा खाली पडून फुटतो. त्यानंतर ना काव्याला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की डॉक्टर पार्थला शॉक ट्रीटमेंट देण्याची तयारी करतायत. दोन तीन वेळा शॉक ट्रीटमेंट त्याला दिलंय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी मालिनीला काय झालंय काय माहिती, अचानक ती ओरडते पार्थ म्हणून आणि खाली रडत रडत पडते. आता पुढे नेमकं काय होईल, पार्थला नेमकं काय झालं असेल बरं, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.